जलप्रलय, उत्पत्ती 7वा अध्याय 1 ते 24 वचन पर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरू करू वचनाला. 1. मग परमेश्वराने नोहाला सांगितले, तू आपल्या सगळ्या कुटुंबासह तारवात चल, कारण मी पाहिले आहे की या पिढीत तूच माझ्यापुढे नीतिमान आहेस. 2. सर्व शुद्ध पशूंपैकी 7-7 नरमाद्या आणि अशुद्ध पशूंपैकी 2-2 नरमाद्या. 3. आणि आकाशातील पक्ष्यांपैकी 7-7 नरमाद्या बरोबर घे, अशाने भूतलावर त्यांचे बीज राहील. 4. अजून 7 दिवसांचा अवकाश आहे. मग मी 40 दिवस व 40 रात्री पृथ्वीवर पाऊस पाडणार आणि मी केलेले सर्व काही भूतलावरून नाहीसे करणार. 5. तेव्हा नोहाने परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे सर्व काही केले. 6. पृथ्वीवर जलप्रलय झाला, त्यावेळी नोहा 600 वर्षांचा होता. 7. हा जलप्रलय जवळ आला म्हणून नोहा आपले मुलगे, बायको व सुना यांना घेऊन तारवात गेला. 8. शुद्ध अशुद्ध पशुपक्षी व भूमीवर रांगणारे सर्व प्राणी यांतून. 9. नर व मादी अशी जोडीजोडीने देवाने नोहाला आज्ञा केल्याप्रमाणे तारवात त्याच्याकडे गेली. 10. 7 दिवसांनंतर प्रलयाचे पाणी पृथ्वीवर आले. 11. नोहाच्या वयाच्या 600व्या वर्षी दुसऱ्या महिन्याच्या 17व्या दिवशी महाजलाशयाचे सर्व झरे फुटले आणि आकाशाची दारे उघडली. 12. 40 दिवस व 40 रात्री पृथ्वीवर पावसाने झोड उठवली. 13. ह्याच दिवशी नोहा आणि त्याचे पुत्र शेम, हाम व याफेथ आणि त्यांच्याबरोबर नोहाची बायको व त्याच्या तिघी सुना हे तारवात गेले. 14. हे आणि प्रत्येक जातीचे वनपशु, प्रत्येक जातीचे ग्रामपशु, प्रत्येक जातीचे रांगणारे आणि प्रत्येक जातीचे उडणारे प्राणी आणि सर्व जातींचे पक्षी तारवात गेले. 15. सर्व देहदेह प्राण्यांपैकी एक एक जोडी नोहाकडे तारवात गेली. 16. देवाने नोहाला आज्ञा केल्याप्रमाणे सर्व देहदेह प्राण्यांपैकी एक एक नरमादी आत गेली. मग परमेश्वराने त्याला आत बंद केले. 17. पृथ्वीवर जलप्रलय 40 दिवस चालला आणि पाणी वाढल्यामुळे तारू जमीन सोडून पाण्यावर तरंगत राहिले. 18. प्रलय होऊन पृथ्वीवर पाणी फार वाढले आणि तारू पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगत चालले. 19. पृथ्वीवर पाण्याचा अतिशय जोर झाला व त्याने सगळ्या आकाशाखालचे सर्व उंच पर्वत बुडवले. 20. पाणी त्यांच्यावर 15 हात चढले. याप्रमाणे सर्व पर्वत झाकून गेले. 21. तेव्हा पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी म्हणजे पक्षी, ग्रामपशु, वनपशु, पृथ्वीवर गजबजून राहिलेले सर्व जीवजंतू व सर्व मानव मरण पावले.
22. ज्याच्या म्हणून नाकपुड्यात जीवनाचा श्वास होता, ते कोरड्या जमिनीवरील झाडून सारे मेले. 23. पृथ्वीच्या पाठीवर असणारे सर्व काही म्हणजे मानव, पशु, रांगणारे प्राणी व आकाशातील पक्षी या सर्वांचा नाश देवाने केला. ते पृथ्वीवरून नाहीसे झाले. नोहा व त्याच्याबरोबर तारवात होते तेवढे मात्र वाचले. 24. 150 दिवसपर्यंत पाणी पृथ्वी व्यापून होते. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या प्रार्थना करू. प्रभू येशू, जो आम्ही बायबल अभ्यास केला, जलप्रलय, उत्पत्ती 7वा अध्याय 1 ते 24 वचन, आम्हाला आठवण राहण्यासाठी मदत कर. आमेन.